अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. ई पी एस पंच्याण्णव पेन्शनधारकांना भेट, एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून होणार नियम लागू. जाणून घ्या अपडेट सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. पाहूया सविस्तर. सरकारने दावा केला आहे की centralised pension payment system C P P S सुरू केल्याने पेन्शनधारकाच्या जीव जीवनात अमूल्य बदल घडून येतील. एक जानेवारीपासून देशभरात ही प्रणाली लागू होणार आहे. ऐंशी लाख पेन्शनधारकासाठी याची अंमलबजावणी होणार आहे. Shri Etela Rajendra C P P S प्रणालीबद्दल सरकारला प्रश्न विचारले. श्री इटला राजेंद्र यांनी विचारले की कामगार आणि रोजगार मंत्री कृपया याची याची माहिती देतील का? ए. प्रस्तावित centralised pension payment system C P P S याची प्रयो प्रायोगिक चाचणी यशस्वी होत आहे का? जर होय तर संपूर्ण देशातील आठ दशलक्षाहून अधिक ई पी एस पेन्शनधारक देशातील कोणत्याही बँकेचे कोणत्याही शाखेतून कुठूनही पेन्शन मिळवत आहे करण्यास मदत करणारी नवीन प्रणाली अंमलबजावणी करायची आहे. बी. पुढे त्यांनी विचारले की ई पी एस पंच्याण्णव पेन्शनधारकासमोरील दीर्घकाळ चालणारी आव्हाने सी पी पी एस प्रणालीद्वारे शोधली जातील. सी पी पी एस प्रणालीचा अवलंब केल्याने सी पी पी ओ आपल्या पेन्शनधारकाच्या गरजा पूर्ण करू शकेल का? होय असल्यास संबंधित माहिती काय आहे आणि ती किती काळ लागू केली जाईल? प्रायोगिकरित्या आतापर्यंत कोणते परिणाम प्राप्त झाले आहेत आणि कोणत्या कमतरता ओळखल्या जाऊ शकतात? कामगार व रोजगार राज्यमंत्री श्रीमती शोभा करंदलाजे यांनी उत्तर दिले. या सर्व प्रश्नांची उत्तरे कामगार आणि रोजगार मंत्रालयाच्या राज्यमंत्री श्रीमती शोभा करंदलाजे यांनी दिली आणि त्यांनी सांगितले की सी पी पी एस प्रणालीच्या प्रायोगिक चाचणी यशस्वी झाली आहे. पहिली पायलट चाचणी एकोणतीस आणि तीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी यशस्वीरित्या पूर्ण झाली आणि जम्मू काश्मीर आणि कर्नाल प्रदेशातील एकोणपन्नास हजार अधिक नोकऱ्या centralised pension payment system C P P एसद्वारे भरती करण्यात आल्या वितरित केले होते. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये चोवीस आर ओ एसमध्ये दुसरी पायलट चाचणी घेण्यात आली आणि सी पी पी एसद्वारे सुमारे नऊ पॉईंट तीन लाख ई पी एस पेन्शनधारकांना पेन्शन वितरित करण्यात आली. सी पी पी एस पूर्णतः कार्यान्वित करण्याचे कार्य दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीस लागू करण्याचे प्रस्तावित आहे. सी पी पी एस पेन्शनधारकांना लाभ देईल. सी पी पी एस हे केंद्रीकृत प्रणाली स्थापन करणाऱ्या एका मोठ्या बदलाचे प्रतीक आहे, ज्यामुळे भारताभरातील कोणत्याही बँकेच्या कोणत्याही शाखेद्वारे पेन्शन वितरण सक्षम होते. पेन्शनधारकांना आता त्यांच्यासाठी उपलब्ध असलेल्या आर ओ आधारित विकेंद्रित पेन्शन वितरणातील काही बँकांच्या मर्यादित पर्यायाऐवजी भारतातील कोणत्याही बँकेच्या कोणत्याही शाखेतून त्यांचे पेन्शन प्राप्त करण्याचा पर्याय असेल. पी पी ओ ट्रान्सफर करण्याची गरज नाही. C P S system pension payment order P P O एका कार्यालयातून दुसऱ्या कार्यालयात हस्तांतरित न करता संपूर्ण भारतभर पेन्शनचे वितरण सुनिश्चित करेल, जरी पेन्शनधारक एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी गेला तरीही.